ಬರುವಾಗ ಖಾಲಿ, ಬರುವಾಗ ಬೆತ್ತಲೆ, ಹೋಗುವಾಗ ಕತ್ತಲೆ, ಮೂರು ದಿನದ ಸಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಾಗ ಈ ಸಂತಿ ಒಳಗೆ ಒಳ್ಳೆಯದೊಂದು ಕೆಟ್ಟದೊಂದು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು. ಅಂತ ಒಳ್ಳೆತನವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗ್ತಕ್ಕಂಥ ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ದಾರೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಯಾಕೆ ಈ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂದ್ರೆ, ಇವತ್ತು ಸುಮಾರು 5-6 ವರ್ಷದಿಂದ ಇಂಥ ಭವ್ಯವಾದಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ನೆರವೇರಿಸಿ ನಮ್ಮ ಮಾಮನವರು ಸರ್ವರಿಗೆ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ದಾನ, ಇವತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ದಾನ ಇರಬಹುದು, ಹಣದ ದಾನ ಇರಬಹುದು, ಅದಕ್ಕಿಂತ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರ್ತಕ್ಕ ಅನ್ನದಾನವನ್ನ, ಅನ್ನ ಪ್ರಸಾದವನ್ನ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರೆ ಅವರ ಮನೆತನದಲ್ಲಿ ಯಾವತ್ತಿಗೂ ಕೊರತೆ ಇರಂಗಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಸದ್ಗುರು ಸೇವಾಲಾಲ್ ಮಹಾರಾಜರು ಹೇಳ್ತಾರೆ. ಯಾರು ನೀರನ್ನ ನೀಡಿಕೆಯಿಂದ ಇರ್ತಾರೆ ಅಂತವ್ರಿಗೆ ನೀರನ್ನ ಕುಡಿಸ್ರಿ. कुण भूको छ जेन पाणी पराव, कुण तरसो छ जेन पाणी पराव, भूको छ जेन खाणो खराव कन केमेलो छ। जसो हमार हरिश्चंद्र मामा आज भूकेन खाणो खरारो, तरसेन पाणी परारो, असो विचारधारा रेवाळो मनक्या ये जगेर माय घणे ते कम छ। आज हमार हरिश्चंद्र मामा आज सारी कलबरार जिल्लार सारी गोरून कोरून सेन भेळन असो कार्यक्रम करच। ई आपण बरे रामचंद्र जाधव अण्णा हो, आपण सेन एक मादरीच कन केमचु मा। का कतर आजो आपण समाज बिचड़ो समाज छ, कति कति समाज छ, समाजेर माय असो आचो विचारधारा आज एकेती एक देखन शिकेर छ। जेर सारू केमेले छ, आयो तो रे तू ठालो, जावळो छी रे ठालो, आन जान तीन दाड़ेर माय कलेजेरो आचो हाट कन केमेले छ। आज हाजो आचो हाट आचो विचारेती कांच बागतोर श्री आपणो हरिश्चंद्र मामाजी उंदर भाईपणा, म एकले नाम केरो छूं, कोई गलत मत समझो मार मामा हो, तम से मामा हो, नूरा सिंह मामा हो, हीरा सिंह राठोड मामा हो, रामू राठोड मामा हो, तमारो दल घणो दूधेर नाई तमारो दल कन केन आज अतरा वडा जात्रा तम कररे छो। तमने हमार ओड़ीती, समाजेर ओड़ीती कोटि कोटि धन्यवाद छ। ई का कूचु भा कतोर असो विचारधारा घर घरेम आणो चाहे, हर एक तांडेम आणो चाहे। भाई भाई रो मतरो रेणो, भाई भेनेरो मतरो रेणो, जत असो मंदिर बण जावच, जत मतरो रेणी वत खतरो रच, जत मतरो रच वत जात्रा रच कन केन ई संदर्भेम ये वाते केन मा कांचे करूचु। जेर सारू कच भाई भाई रो प्रेम सारी जान रे लगू कच, भेने भेने रो प्रेम सारी जग रे लगू कच। ओर सारू कच कोडी ಅಣ್ಣ ತಮ್ಮರ ಪ್ರೀತಿ ಅತ್ತಿಗೆ ಬರುವರೆಗೆ, ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರ ಪ್ರೀತಿ ಭಾವ ಬರುವರೆಗೆ, ಗಂಡ ಹೆಂಡರ ಪ್ರೀತಿ ಜೀವ ಇರುವರೆಗೆ ತಂದೆ ತಾಯಿಯ ಪ್ರೀತಿ, ಸೂರ್ಯ ಚಂದ್ರ ಇರುವರೆಗೆ, ಭೂಮಿ ತಾಯಿ ನಗುವರೆಗೆ. जो मा बापेर ध्यान करच, जो मा बापेर ज्ञान करच, जो मा बापेर सेवा करच, ओन जगे माय कुणसी भी काई कम पडेवाळा काव। जसो काम आपण राठोड परिवार कररोच, ओर समित्य वागी कांच बात आज अतरा मोटो नानक्या मोट राजकारणी, लीडर, समाजसेवक, चिंतक से आज का आज ताणी कांच बात रे जात्रा माय प्रस्तुत छ। अजय गुणा से वेदिके पर सजन मारो धन्यवाद छ।